तर आपण पाहतोय वाल्मिक कराडला केज कोर्टात हजर केलं जाणार आहे आणि सध्या केज कोर्टाबाहेर पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे आणि आपण वाल्मिक कराडला मेडिकल टेस्टसाठी नेण्यात येत आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणी वाल्मिक कराड सध्या अडचणीत आहे, दुसरं म्हणजे वादाच्या भोवऱ्यात आहे आणि त्याच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे, कारण वाल्मिक कराडला आज सुद्धा केज कोर्टात हजर केलं जाणार आहे. काल सुद्धा त्याला केज कोर्टात हजर केलं गेलं होतं आणि त्याच्यावर मकोका लावण्यात आला. 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आलेली आहे. त्याचबरोबर आपण पाहतोय वाल्मिक कराडला थोड्याच वेळात केज कोर्टात हजर केलं जाणार आहे आणि पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. दुसरीकडे परळीत सुद्धा वाल्मिक कराडचे जे समर्थक आहेत ते आक्रमक होण्याची शक्यता आहे, कारण काल सुद्धा जेव्हा मकोका लावण्यात आला तेव्हा कराड समर्थकांनी आक्रमक भूमिका घेतल्याचं पाहायला मिळालेलं आहे. हिंसाचार उफाळला होता आणि त्याचबरोबर वाल्मिक कराडच्या आईनं सुद्धा पोलीस स्टेशन बाहेर ठिय्या आंदोलन केलेलं पाहायला मिळालेलं होतं. तात्पुरतं हे आंदोलन मागे घेण्यात आलेलं आहे. आज सकाळी हे आंदोलन पुन्हा एकदा सुरू होणार आहे आणि त्यापूर्वी बैठक घेतली जाणार आहे आणि आंदोलनाची दिशा ठरवली जाणार आहे. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी विजय चिडे. विजय.
नक्कीच प्रज्ञा, आज बैठक जी आहे वाल्मिक कराड समर्थकांची 10 वाजता परळीमध्ये बैठक पार पडणार आहे. त्या परळीमध्ये आता त्यांचे निर्णायक होणार आहे, कारण वाल्मिक कराड यांना सध्या संतोष देशमुख हत्येप्रकरणी जे आहे ते खुनाच्या गुन्ह्यामध्ये आरोपी बनवण्यात आलेला आहे. त्याचबरोबर त्यांच्या मोकोका देखील लागण्यात आलेला आहे. संघटित गुन्हेगारी त्यांच्यावरती ठपका जो आहे तो SIT ने ठेवला आहे. आणि त्यामुळे आता काल कोर्टमध्ये जे आहे त्यांना दाखल करण्यात आलं होतं आणि त्यानंतर त्यांना खंडणीच्या प्रकरणी जे आहे ती 14 दिवसाची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली होती. त्यानंतर SIT ने जे आहे ते केस कोर्टामध्ये पुन्हा यांना खुनाचा आणि मोका लावण्यात आल्याची देखील कोर्टापुढे पत्र दिलं. त्यानंतर त्यांना एक दिवसाची कारागृह रवानगी देखील त्यांची झाली होती. त्यानंतर आता त्यांना कारागृहामधून बाहेर करून आता त्यांना मेडिकल टेस्ट करून जे आहे ते आता पुन्हा एकदा आता केस कोर्टामध्ये हजर करण्यात येणार आहे आणि आज त्यांच्यावरती खुनाच्या संदर्भात जे आहे ती गुन्हा सुनावणी त्यांच्यावरती पार पडणार आहे. त्यांच्या वतीने सध्या आता त्यांचे वकील असतील किंवा शासकीय वकील असतील हे सध्या आहेत आणि यानंतर जर पाहिलं गेलं थोड्या वेळामध्ये त्यांच्यावरती सुनावणी देखील पार पडेल.
जी
त्यांना कोर्टामध्ये हजर केल्यानंतर आता न्यायालय पुढील काय भूमिका घेते हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे, कारण SIT जे आहे ते त्यांना पोलीस ताबा मिळवण्यासाठी प्रयत्न करताना आपल्या काल पाहायला मिळाले होते.
जी
आज देखील आता न्यायालय जे आहे ते खुनाच्या प्रश्नामध्ये पुन्हा पोलीस कोठडी मागतं का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
जी जी
किती दिवसाची पोलीस कोठडी न्यायालय त्यांना देणार की पुन्हा न्यायालयीन कोठडी देणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
जी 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 धन्यवाद विजय तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.